नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आमच्या चॅनलवर जे आपल्याला प्रयोग मिळतील ते पूर्णतः सत्य आहेत, ज्याचे प्रमाण आम्ही तुमच्यासमोर ठेवतो आणि हे खूप दुर्लभ आणि आपल्याला कुठेही पाहाव्यास न मिळणारे आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचा आजचा हा प्रयोग आहे की ह्या प्रयोगाने आपल्या घरामध्ये आपल्याला सर्वत्र तारे पसरलेले दिसतील, ताऱ्यांचे दर्शन होईल. तर मित्रांनो, हा खूप अविश्वसनीय आणि चमत्कारी प्रयोग आहे, दुर्लभ अलौकिक प्रयोग आहे. तर ह्या व्हिडिओला पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया हा प्रयोग आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे. तर मित्रांनो, हा श्लोक जो तुमच्या समोर आहे हा श्लोक आपण बघा, ह्याला वाचा आणि नंतर हा कसल्या प्रकारे चमत्कारी आहे याचा विचार करा. मित्रांनो, या श्लोकमध्ये लिहिलेलं आहे, शुक्ल बुध को नवमी आईजे, चिनिया कपूर लाई बाती कीजे, त्रिसंगम जल में नखी दिया रोशन कीजे, चांदना उसी का सत्र घर में होवै, अगम तंत्र न असत्य होवै, सतसत में हैरा होवै. तर मित्रांनो, ह्या श्लोकाचा अर्थ असा निघतो की ज्या शुक्ल पक्षामध्ये बुधवारच्या दिवशी नवमी तिथी येईल त्या दिवशी आपल्याला चिनिया कापूर आणायचा आहे आणि त्या कापराला कापसाच्या रुईमध्ये गुंडाळून त्याची वात करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला त्रिसंगम याचे पाणी आणायचे आहे. म्हणजे ज्या ठिकाणी तीन नद्याचा संगम होईल त्या तीन नद्याच्या संगमातले आपल्याला थोडेसे पाणी आणायचे आहे आणि ते पाणी दिव्यामध्ये टाकून हे चिनिया कपूरमध्ये आपण जो वात तयार केलेली आहे, जी वात तयार केली आहे ती वात त्या दिव्यामध्ये टाकून त्याला पेटवायचं आहे. तर मित्रांनो, असं म्हटलं जाते अगमतंत्रामध्ये की ज्यावेळेस तुम्ही या त्रिसंगमाच्या पाण्यामध्ये ही वात टाकून ह्याला जर पेटवले तर ही वात पेटेल. म्हणजे जसे आपण तेलाचा दिवा लावतो तशा प्रकारे ही वात पेटेल, दिवा आपला प्रकाश देईल आणि त्या प्रकाशामध्ये जिथपर्यंत हा प्रकाश जाईल घरामध्ये तिथपर्यंत आपल्याला तारे दिसतील. तर मित्रांनो, जर आपल्याला ताऱ्याचे दर्शन करायचे असेल, साक्षात असे वाटेल तुम्हाला की आपल्या घरामध्ये खरोखरच सर्वत्र तारे पसरलेले आहेत. जिथे जिथे या दिव्याचा प्रकाश आपल्याला दिसेल तिथे तिथे आपल्याला साक्षात चांदण्या दिसतील, तारे दिसतील. तर मित्रांनो, इथे लिहिलेलं आहे, चांदना उसी का सत्र घर में होवय, अगम तंत्र न असत्य होवय, सतसत में हैरा होवय. म्हणजेच ह्या दिव्याचा प्रकाश घरामध्ये जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत आपल्याला ताऱ्याचे दर्शन होईल, तारे दिसतील, चांदण्या दिसतील. आणि इथे सांगितलं आहे की अगम तंत्र हे कधीही खोटे ठरणार नाही आणि सतसत में हैरा होवे म्हणजे खरोखर हे आपल्याला चमत्कार वाटेल, याचे कौतुक वाटेल, अशा प्रकारचा हा प्रयोग आहे. तर मित्रांनो, ज्या शुक्ल पक्षामध्ये बुधवारच्या दिवशी नवमी येईल त्या दिवशी हा प्रयोग करा आणि निश्चित आपल्या घरामध्ये आपण ताऱ्यांचे, चांदण्याचे दर्शन करा आणि ह्या प्रयोगाचा चमत्कार एकदा तरी अवश्य पहा. तर मित्रांनो, हे जे दुर्लभ तंत्रमंत्र आमच्या ऋषीमुनींनी लिहून ठेवलेले आहेत हे कधीही खोटे ठरत नाहीत. पण मित्रांनो, गरज आहे आपल्याला ह्यावर विश्वास ठेवण्याची, कारण अशी म्हण आहे की ज्या ठिकाणी आपला विश्वास आहे तिथे साक्षात देवसुद्धा उत्पन्न होतो, साक्षात दर्शन देतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारे ह्या मंत्रतंत्रावर विश्वास ठेवून आपण हा प्रयोग करा आणि ह्याचा चमत्कार आपण आपल्या डोळ्यानं खुद पहा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा, व्हिडिओला जास्तीत लाईक शेअर करा आणि अशा प्रकारे दुर्लभ, जेन्युइन, पूर्णतः सत्य असलेले तंत्रमंत्र पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप.